माझं नाव नकुल दाने. यंदा आम्ही ब्रह्माची व्हरायटी केली आहे, अं, तर सेमिना सीड्स. तर एक नंबर व्हरायटी आहे, कारण आम्ही बाकीचे बी ए, दोन तीन जागावरती बाकीचे बी पिशव्या करून बघितल्या सी पी बी पी, पण या व्हरायटीला आळीचा एकच स्प्रे केलाय, त्यानंतर आळीच पडली नाही. एकदम असं बिट्ट्या पण साईडने बघितल्या तर दोन दोन बिट्ट्या टाकल्या, तर दोन दोन बिट्ट्या पोचतील अशी माझी गॅरंटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्पन्नात माझ्या कमीत कमी दहा ते एकरी मला तीस ते पस्तीस क्विंटल होत होती. तर मला माझं असं माझं असं वैयक्तिक मत आहे तर की या अं, ब्रह्माच्या पिशवीने मला पंच चाळीस ते पंचेचाळीस पोते मक्का निघलीच पाहिजे एकरी, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी असं सांगू शक सांगू इच्छितो की येत्या अं, पुढच्या हंगामात ब्रह्माची व्हरायटी लावली पाहिजे, कारण की आळीमुक्त पीक आहे. कारण की एक स्प्रेमध्ये अशी कोणतीच व्हरायटी नाही की तिचा अं, एक स्प्रे मारल्यानंतर आळी पडत नाही. अशी मी पहिल्यांदा बघितली की आ, ही व्हरायटी अशी की एकदा स्प्रे मारलाय, त्यानंतर मी मका देऊन पण बघितलं नाही. तर आतापर्यंत साईडनी तर दोन दोन बिट्ट्या फेकल्या आणि मध्ये बी दोन दोन बिट्ट्या म्हणजे अशा फेकल्या, पण दुसरी थोडी छोटी, पण जी पहिली आहे ती एकदम मोठी. तर मी एवढं सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी ब्रह्मा ही व्हरायटी लावली पाहिजे.
धन्यवाद.